नमस्कार रसिक श्रोते हो, मी मृदुल निवसरकर. Katha Suranga या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. या चॅनलद्वारे मी काही ऐतिहासिक, पौराणिक आणि मनोरंजक गोष्टी सांगत असते. गोष्टी ऐकायला तर सगळ्यांनाच आवडतात, त्यामुळे माझा चॅनल तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. गोष्ट ऐकली की लाईक करायला विसरू नका आणि हो, बेल आयकॉनवर क्लिक केलं की तुम्हाला मी दर आठवड्याला टाकलेल्या नवीन गोष्टीचं नोटिफिकेशन मिळेल. आज मी तुम्हाला जगन्नाथाच्या कथेचा दुसरा भाग सांगणार आहे. पहिल्या भागाच्या शेवटी आपण असं पाहिलं की श्रीकृष्णाने नारद मुनींनी मागितलेल्या वराप्रमाणे त्याला सांगितलं की माझ्या ह्या स्वरूपामध्येच मी अवतार घेणार आहे. तो अवतार ते मालवा देशात घेणार आहेत, कारण तसा आशीर्वाद त्यांनी तिथल्या राजाला म्हणजे इंद्रद्युम्नाला दिलेला आहे. त्यामुळे आज आपण इंद्रद्युम्नाची गोष्ट ऐकणार आहोत. कथेचा दुसरा भाग, जगन्नाथ कथेचा दुसरा भाग. मालवा म्हणून एक देश होता. हा देश आत्ताच्या ओडिसा राज्यात होता. ह्या देशाचा राजा होता इंद्रद्युम्न आणि त्याची राणी होती गुडीचा देवी. इंद्रद्युम्न आणि गुडीचा देवी हे दोघंही अतिशय सज्जन वृत्तीचे होते. त्यांचा प्रजेवर आणि प्रजेचं त्यांच्यावर खूप प्रेम होतं. हे श्रीकृष्ण भक्त होते. ह्यांचं श्रीकृष्णावर आपला मुलगा असल्यासारखं प्रेम होतं. ह्या दोघांना मूल नव्हतं. काही भक्त परमेश्वरावर गुरु म्हणून प्रेम करतात, कोणी सखा म्हणून प्रेम करतं, जसं अर्जुनाने श्रीकृष्णाला आपला सखा मानलं होतं, गोपींनी तर त्याला आपला प्रियकर मानलं होतं. तसंच ह्या दोघांनी ह्या श्रीकृष्णाला आपलं मूल मानलं होतं, आपलाच मुलगा आहे असं मानलं होतं आणि त्याप्रमाणे ते त्याची भक्ती करत होते. राजाच होता तो, त्यामुळे श्रीकृष्णासाठी अतिशय सुंदर देवघर होतं. त्या देवघरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती होती आणि जसं आपण आपल्या मुलाचे लाड करतो ना, तसे हे दोघं जण त्या श्रीकृष्णाचे लाड करायचे. त्या श्रीकृष्णाला छान छान रेशमी कपडे शिवायचे, त्याला सुंदर दागिने, सुंदर मुकुट आणि प्रसादाची तर काही कमतरताच नाही. रोज नवे गोड पदार्थ, सुग्रास जेवण आणि रोज सकाळी न चुकता लोणी साखर. तिथे दोघं जण बसले परमेश्वराच्या पूजेला की त्यांच्या डोळ्यातून अश्रुधारा व्हायच्या. इतकं मनापासून ते प्रेम करायचे आणि इतक्या आतुरतेने ते श्रीकृष्णाची वाट बघत होते.
ते परमेश्वराला म्हणायचे, श्रीहरी, अरे मुरलीधरा, अरे माखनचोर, अरे गोवर्धन गिरधारी, कधी रे येणार आमच्या घरी तू? आम्हाला कधी तू दर्शन देणार? आम्हाला तुझ्या दर्शनाची दर्शनाची आतुरता आहे, आम्हाला उत्सुकता आहे, कधी दर्शन देणार परमेश्वरा? अशी रोज ते विनवणी करायचे. एकदा पहाटे इंद्रद्युम्न राजाच्या स्वप्नामध्ये श्रीकृष्ण येतो आणि तो त्याला काय सांगतो, राजा मी येणार आहे तुझ्या दर्शन तु तुझ्यासाठी, तुला माझं दर्शन हवंय ना, तुला दर्शन द्यायला मी येणार आहे, पण माझ्यासाठी तू एक सुंदर मंदिर बांध. राजाला हे पहाटे पडलेलं स्वप्न त्याला इतका आनंद होतो की आपल्याकडे आपला श्रीहरी येणार आहे. त्यामुळे तो दुसऱ्या दिवशी दरबारात लगेच आपलं स्वप्न सांगतो आणि मंत्रीगणांना सांगतो की सगळे उत्तम शिल्पकार बोलवा आणि समुद्रकिनारी सुंदर मंदिर बांधा. पुरीला आता सध्याचं जे पुरी गाव आहे त्या गावाच्या समुद्रकिनारी हे सुंदर मंदिर उभं राहतं. ह्याला बराच काळ जातो, बरीच वर्ष लागतात, पण मंदिर अप्रतिम उभं राहतं. जोपर्यंत मंदिर बांधकाम चालू असतं तोपर्यंत ह्या दोघांची पूजा चालूच असते. परमेश्वराशी गप्पा मारणं, त्याला विनवणं, मुलगा म्हणून त्याचे लाड करणं, ह्या गोष्टी चालूच असतात. पण तरीसुद्धा अजूनही कुठूनही परमेश्वराची चाहूल त्यांना लागत नाही की अरे कुठल्या स्वरूपात आपला श्रीहरी आपल्याला दिसणार आहे, कधी येणार आहे, त्याची ह्या गाभाऱ्यामध्ये मी कशी स्थापना करू. अशा विचारात असतानाच एकदा इंद्रद्युम्न राजा त्या सुंदर मंदिराच्या गाभाऱ्यात जाऊन बसतो आणि तिथे त्याच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहायला लागतात. तो म्हणतो, अरे श्रीहरी, किती परीक्षा बघणार आहेस, किती वाट बघायला लावणार आहेस आम्हाला. सगळं राज्यातली लोक आता मला हसायला लागलेत, वेडा म्हणायला लागलेत, म्हणतात नुसताच मंदिर बांधून ठेवलं, अजून त्याच्यात मूर्ती नाही. परमेश्वरा कधी भेट देणार आहेस, कधी येणार आहेस, अशी विनवणी करून करून मुरलीधरा, मोहना, गोवर्धन गिरधारी, अरे माखनचोर, किती किती विनवा विनवण्या करू तुला, असं त्या दोघांना होऊन गेलेलं असतं. आणि इंद्रद्युम्न राजा तिथे अगदी गाभाऱ्यात शेवटी रडत बसतो. त्या दिवशी रात्री तो जेव्हा झोपतो तेव्हा पहाटे स्वप्नामध्ये श्रीकृष्ण येतो आणि म्हणतो, राजा काळजी नको करूस, मी येणार आहे, तू मला शोधून काढायचा आहे. नीलांचल पर्वतामध्ये एक गुहा आहे आणि त्या गुहेमध्ये मी नीलमाधव म्हणून आहे आणि तिथे माझी मूर्ती आहे, ती मूर्ती तू शोधून काढ आणि त्याची स्थापना ह्या मंदिरात कर.
असं म्हटल्यानंतर इतका आनंद होतो, तो खाडकन जागा होतो इंद्रद्युम्न राजा आणि त्याला असं वाटतं की कधी एकदा मी नीलमाधवाला भेटतोय. दुसऱ्या दिवशी जेव्हा दरबार भरतो तेव्हा तो दरबारात ही स्वप्नाची गोष्ट सांगतो आणि म्हणतो की नीलमाधव ह्या नावाने श्रीकृष्ण नीलांचल पर्वताच्या एका गुहेमध्ये आहे, तर त्या तो आपल्या मंदिरामध्ये आपण त्याची प्रतिष्ठापना करायची आहे, तर तो कोण शोधून आणेल. असा सगळा विचार मांडल्यानंतर दरबारामध्ये एक विद्यापती नावाचा अतिशय तरुण, अतिशय बुद्धिवान आणि तेजस्वी असा ब्राह्मण असतो, पंडित असतो, उच्च शिक्षित असतो. तो इंद्रद्युम्न राजाला म्हणतो की माझ्यावर ही जबाबदारी सोपवा. आणि इंद्रद्युम्नाला सुद्धा आनंद होतो की अरे विद्यापतीसारखा जर पंडित जाऊन शोधेल तर नक्कीच शोधून आणेल. दुसऱ्याच दिवशी विद्यापती नीलांचल पर्वताकडे जायला निघतो. प्रवास करत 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 तो जेव्हा पर्वताच्या जवळच्या जंगलामध्ये शिरतो तेव्हा त्याला हे जंगल काहीतरी अद्भुतच वाटतं. अरे म्हणतो, हे इतकं सुंदर जंगल मी आत्तापर्यंत कधी पाहिलंच नव्हतं. जंगलाच्या आत शिरल्या शिरल्या त्याला दिसतं की अरे इथले जी वृक्षराजी आहे ती एकदम तजेलदार, काय ह्याची पानं सुरेख चमकतायत, त्याच्यावर चढलेल्या वेली फुलांनी भरून गेलेल्या आहेत. अजून आत जातो तर त्याला सुंदर सुंदर पक्षी दिसतात, रंगीबेरंगी पक्षी, त्यांचे सुंदर आवाज, त्यांच्या शिळा, त्यांच्या गाणी, हे सगळं ऐकत ऐकत तो पुढे जातो. छान गुबरे गुबरे पांढरे शुभ्र ससे पळत असतात, हरणांचे कळप त्याला चरताना दिसतात, छान छान पक्षी नाचताना दिसतात. असं सगळं बघतो, भान हरपून जातो बघता बघता, अरे हे किती सुंदर जंगल आहे. परमेश्वराचीच कृपा असते ना त्या जंगलावर, त्याचं तिथे वास्तव्य असतं ना, मग का नसणार ते सुंदर जंगल. अजून पुढे जातो तर सुंदर तळी, निळं शंख, इतकं सुंदर पाणी, थंडगार मधुर पाणी, त्याचं पाणी पिऊन बघतो, अरे अमृत पिल्यासारखं ते पाणी असतं. त्याच्यामध्ये पोहणारे ते हंस, उगवलेली कमळं, अजून पुढे जातो तर झुळझुळ वाहणारे झरे, डोंगरातून पडणारे धबधबे, आह इतकं सुंदर जंगल. अजून पुढे जातो, अजून पुढे जातो आणि तो त्या जंगलाच्या रूपामध्ये त्याच्या त्या ह्याच्यामध्येच त्याचं मन अगदी रमून जातं. पुढे जाता जाता त्याला थोड्या अंतरावरती घुंगरांचा, बासरीचा, मृदुंगाचा, बारीक ढोलाचा असा आवाज यायला लागतो. कुठेतरी काहीतरी गायन नृत्य चाललं आहे असं त्याच्या लक्षात येतं. म्हणून मग तो त्या आवाजाच्या दिशेने जायला सुरुवात करतो. जाता जाता त्याच्या जेव्हा तो पोचतो तेव्हा त्याच्या लक्षात येतं की तिथे काही आदिवासींची वसाहत आहे. वसाहत खूप मोठी असते आणि तिथे ते नृत्य चालू असतं, वादन चालू असतं, सुंदर बासरी वादन चालू असतं. तो तिथे येतो आणि भान हरपून ते ऐकायला लागतो की अरे हे किती छान चाललेलं आहे ह्या लोकांचं. ते लोक असतात शबर. म्हणजे आदिवासी लोकांमध्ये जसं गोंड, भिल्ल असे वेगवेगळ्या जमाती असतात, तसे हे असतात शबर. रामायणामध्ये तुम्ही शबरी ऐकलेलं असेल, तशीच ही एक जमात शबर. तर ह्या शबरांचा राजा असतो विश्वावसू आणि त्याची एकुलती एक मुलगी असते ललिता. हे सगळे भिल्ल जेव्हा नृत्य करत असतात तेव्हाच विद्यापती येतो, तर सगळेजण त्याला पाहून अवाक होतात. अरे ह्या जंगलामध्ये हा ब्राह्मण कुठून आला? एकदम तेजस्वी, तेजपुंज, गोरापान, उंच, दिमागदार असतो तो. आणि त्याच्या चेहऱ्यावरचं ते तेज विद्येचं पाहून ते सगळेजण भान हरपून जातात. त्याला अगदी आदरातिथ्य करून बोलवतात. विद्यापती सुद्धा तिथे जातो, त्याला मध देतात आणि त्यात त्याला फुलांचा हार घालतात आणि त्याची सगळं आदरातिथ्य करतात. त्याला जेवणाचा आणि राहण्याचा आग्रह करतात, फळं देतात. तोही त्यांचा आदरातिथ्य छान आनंदाने स्वीकारतो. आणि विश्वावसू हा राजा असल्यामुळे तो त्याला आग्रह करतो की तुम्ही काही दिवस आमच्याकडेच राहा. विद्यापती सुद्धा त्याला होकार देतो आणि विश्वावसूच्या घरी काही दिवस मुक्काम करण्याचा ठरवतो. काही दिवस म्हणता म्हणता ह्या लोकांच्या प्रेमामध्ये, ह्या आदरातिथ्यामध्ये आणि आजूबाजूच्या सुंदर जंगलामध्ये तो इतका रममाण होतो की त्याचं पाऊल तिथून निघतच नाही. या विश्वावसूची जी मुलगी असते ललिता, तीही रूपवान असते आणि तीही खूप हुशार असते. हे दोघंही तरुण अर्थातच काही दिवसांच्या वास्तव्यामध्येच ते एकमेकांवर प्रेम करायला लागतात आणि शेवटी लग्न करायचं ठरवतात. ही गोष्ट दोघंही जण विश्वावसूच्या कानावर घालतात. विश्वावसू त्याला पुन्हा एकदा आठवण करून देतो की बाबा रे, तू ब्राह्मण आहेस, आम्ही आदिवासीतले शबर जातीचे आहोत, तुला हे मान्य आहे का? तर तो म्हणतो हो, मला मान्य आहे. आणि त्या काळामध्ये एकापेक्षा जास्त लग्न करायची पद्धत होती त्याप्रमाणे तो विश्वावसूला आधीच सांगतो की माझं आधी लग्न झालेलं आहे, मला एक ब्राह्मण पत्नी आहे, पण माझं ललितावर खूप प्रेम आहे, मी तिला कुठलाही दुजा भाव देणार नाही आणि मला ललिताशी लग्न करायचं आहे. असं म्हणल्यानंतर विश्वावसूला सुद्धा खूप आनंद होतो आणि त्या सगळ्या शबर लोकांमध्येच त्यांच्या पद्धतीने विद्यापतीचं आणि ललिताचं लग्न होतं. ललिता ही एकुलती एकच असते, त्यामुळे विद्यापतीसुद्धा तिथेच राहतो. इथे ह्या सगळ्या आदरातिथ्यामध्ये, ह्या प्रेमामध्ये त्याला काही काळ त्या नीलमाधवाचा विसर पडतो. हा इथे राहायच्या काळामध्ये तो एक गोष्ट सतत त्याच्या लक्षात येते की हा जो विश्वावसू राजा आहे तो पहाटे तीन साडेतीनलाच उठून आंघोळ करून कुठेतरी जंगलात जातो आणि सकाळी सूर्योदयानंतर तो घरी येतो. तर ह्याला प्रश्न पडतो, रात्री उठून हा विश्वावसू रोज कुठे जातो आपला सासरा? मग तो हे ललिताला विचारतो की ललिता, तुझे वडील हे रोज कुठे जातात जंगलामध्ये? तेव्हा ती त्याला त्याला सांगते की आम्ही जे शबर आहोत त्या शबरांचा एक कुलदैवत आहे नीलमाधव. नीलमाधव म्हणल्याबरोबर जरा विद्यापती चमकतो, अरे बापरे, आपण ह्याच्याच तर शोधात आलो होतो आणि आपल्याला विसर पडला, मग आपल्याला माहिती मिळते आता. मग तो तिला विचारायला लागतो कुठे असतो हा मी नीलमाधव वगैरे वगैरे. मग ती सांगते की आमच्या शबर लोकांचं ते कुलदैवत आहे आणि त्याची पूजा हे ह्या शबरांचा जो मुख्य आहे म्हणजे आता माझे वडील, त्यांच्याकडे त्याची जबाबदारी असते आणि त्यांचाच वंश पुढे त्या नीलमाधवाची पूजा करत राहतो. त्यामुळे त्या नीलमाधवाचं दर्शन फक्त शबराच्या राजाच्या वंशांनाच होतं, त्यांनीच एकट्याने जाऊन ती पूजा करायची असते, बाकी कोणालाही तिथे जायला परवानगी नसते. असं म्हणल्यानंतर विद्यापती आता घाबरतो, म्हणतो अरे बापरे, आता आपण कसं काय जाणार आणि आपण कसं काय दर्शन घेणार, आणि आपल्याला तर आज्ञा केलेली आहे इंद्रद्युम्न राजाने की तो नीलमाधव तू उचलून घेऊन यायचा आहेस म्हणून, हे कसं सगळं होणार? मग तो ललिताला पटवायला सुरुवात करतो, म्हणतो अगं तू एकुलती एकच आहेस, आता मी तुझ्याशी लग्न केलं, मी जावई झालो, म्हणजे मी आता हा तुमच्या वंशातला पुढचा अधिकारी त्या नीलमाधवाची पूजा करण्याचा मीच आहे, त्यामुळे मला नीलमाधवाचं दर्शन घ्यायला काहीच हरकत नाही.
असं म्हटल्यावर तरी ती म्हणते नाही, त्याला परवी परवानगी नाही आहे आणि माझे वडील त्याला काही तुम्हाला असं दर्शन घेऊन देणार नाहीत. तर तो मागे लागतो तिच्या खूप, मला दर्शन घ्यायचं आहे, मला दर्शन घ्यायचं आहे, मला तो नीलमाधव बघायचा आहे. शेवटी ती आपल्या नवऱ्याच्या हट्टापायी वडिलांच्या कानावर घालते ही गोष्ट. विश्वावसू सुद्धा त्याला तयार होत नाही. हा विद्यापती इतका त्यांच्या मागे लागतो की अहो तुमच्यानंतर ती जबाबदारी माझीच आहे, मी करीन त्या नीलमाधवाची पूजा, पण मला दर्शन घेऊ दे. असं म्हटल्यानंतर विश्वावसू म्हणतो ठीक आहे, मी तुला दर्शनाला घेऊन जाईन, पण नीलमाधवापर्यंत कसं जायचं हा मार्ग मात्र मी तुला दाखवणार नाही. असं म्हटल्यानंतर हा म्हणतो हो चालेल, पण मला दर्शन घ्यायचं आहे. दुसऱ्या दिवशी पहाटे ह्या विश्वावसूबरोबर विद्यापती सुद्धा उठतो, आंघोळ करतो आणि नीलमाधवाच्या दर्शनासाठी तयार होतो. विश्वावसू जायच्या आधीच या विद्यापतीच्या डोळ्याला काळी पट्टी बांधून टाकतात आणि त्याचा उजवा हात आपल्या हाती धरून जंगलामध्ये चालायला सुरुवात करतात. विद्यापती सुद्धा खूप हुशार असतो. तो आपल्याजवळ मोहरी पिशवी भरून घेतो आणि जाताना मुठीने रस्त्यावर मोहरी डाव्या हाताने हळूहळू टाकत पुढे जातो. असं करत विश्वावसू विद्यापतीला गुहेपर्यंत घेऊन येतो. गुहेच्या दाराशी आल्यावरच तो विद्यापतीच्या डोळ्यावरची काळी पट्टी काढतो. काळी पट्टी डोळ्यावरून निघते आणि समोर बघतो तर काय सुंदर गुहा आणि त्या गुहेतून बाहेर पडणारा तो निळा प्रकाश. काय याला नीलमाधव म्हणतात ह्याची जाणीव त्याला तिथेच होते. इतका सुंदर तेजस्वी प्रकाश, पण तो तेजस्वी असला ना तरी डोळ्याला त्रास देणारा नव्हता, शांत. ह्याला अगदी आतुरता होती, अरे आतमध्ये नीलमाधव कसा असेल. विश्वावसू विद्यापतीला आत घेऊन जातो. आत जातो तो आणि आहा हा, ती सुंदर मूर्ती बघतो श्रीकृष्णाची आणि त्याचं भान हरपून जातं. काय सुंदर तो निळा प्रकाश, तेजस्वी कांती त्याची, त्याचे ते काळे भोर बोलके डोळे, हसरे डोळे, डोळ्यातूनही कळत असतं की अरे हा श्रीकृष्ण हसतोय. ते हसरे डोळे काजळ घातल्यासारखे टपोरे, डोक्यावरचा तो सुंदर रत्नजडित मुकुट, त्याच्यामध्ये पाच मोरपिसं खोवलेली, त्याच्या दोन्ही बाजूनी मोत्याच्या माळा लोंबतायत, त्या कानावर रुळतायत श्रीहरीच्या. कुरळे काळे केस खांद्यापर्यंत आलेले, ते गुलाबी ओठ थोडेसेच हसताना उघडलेले आणि त्याच्यामध्ये दिसतात मोत्याच्या माळा जसे दात इतके सुंदर.
गळ्यामध्ये मोत्याच्या माळा, कानामध्ये कुंडलं, अंगावरती गुलाबी शेला आणि कमरेला बांधलेला तलम रेशमी अगदी झगझगीत, त्याच्यातूनही प्रकाश बाहेर पडेल असा सुंदर पीतांबर. श्रीकृष्णाने जी मुरली धरलेली असते ना, ती मुरली धरल्यामुळे त्याचा दिसणारा तळवा तोही गुलाबी. मिटलेल्या बोटांची जी नखं दिसत असतात पांढरी शुभ्र, जसे काही चंद्राचे तुकडे कापूनच तिथे लावलेले, तितका सुंदर प्रकाश त्यातून बाहेर पडत असतो. पायाकडे बघतो तर पायाची आढी घातलेली, त्यामुळे तो दिसणारा तळवा सुद्धा गुलाबी, त्याच्यावरचा तो सुरेख निळा रंग, भान हरपून जातं त्याचं आणि डोळ्यातून अश्रुधारा. परमेश्वरा, किती हे रूप तुझं छान आहे, किती हे रूप छान आहे. फक्त ह्या विश्वावसूंनाच तू असं दर्शन देत होतास, किती भाग्यवान आहेत हे विश्वावसू. पण परमेश्वरा, मनातच तो बोलत असतो, काय करू, तुझ्या इच्छेने आणि इंद्रद्युम्न राजाच्या आज्ञेने मला तुला इथून न्यायचंय, असं तो मनात बोलत असतो परमेश्वराशी. त्याची पुन्हा पुन्हा क्षमा मागत असतो आणि तोपर्यंत विश्वावसूची पूजा होते. विश्वावसू विद्यापतीच्या डोळ्याला पुन्हा काळी पट्टी बांधतात आणि त्याला पुन्हा आपल्या घरी घेऊन जातात. हे इतकं सुंदर रूप बघितलेलं विद्यापतीच्या डोळ्यासमोरून हालतच नसतं. रोज त्याच्या डोळ्यासमोर फक्त आणि फक्त नील माधव दिसत असतो. तो फक्त आता वाट कशाची बघत असतो? मोहरी कधी उगवेल. मोहरी उगवली, त्याला पिवळी फुलं दिसायला लागली की आपल्याला जंगलातला मार्ग मिळेल. जवळजवळ अडीच महिने जातात. अडीच महिन्यानंतर त्याच्या लक्षात येतं की मोहरीला पिवळी फुलं यायला लागलेली आहेत. मग त्याची सुरुवात होते. ललिताला सांगतो, विश्वावसूला वसूला सांगतो, आपल्या सासऱ्यांना की आता मला जायला पाहिजे. मालव देशामध्ये माझे आई वडील आहेत, माझी तिथे बायको आहे, त्यांना भेटायला पाहिजे, त्यांना सांगायला पाहिजे की मी इथे ललिताशी लग्न केलेलं आहे, त्यामुळे मी जरा मालव देशाला जाऊन येतो. असं म्हणल्यानंतर ललिता त्याच्या मागे लागते, मी पण तुमच्याबरोबर येते. तर विद्यापती म्हणतो, नको, आधी मी माझ्या वडिलांना आईंना सांगतो, माझ्या बायकोला सांगतो की मी अशा मुलीशी लग्न केलेलं आहे आणि ते मला कधीच नकार नाही देणार माझ्या प्रेमाला, ते नक्की तुला घेतील घरामध्ये, मी तुला नंतर नक्की घ्यायला परत येईन. असं म्हणल्यानंतर विश्वावसू बरं म्हणतो, त्याला एक घोडा देतो आणि म्हणतो की तुम्ही त्यामुळे लवकर जाऊन येऊ शकाल. विद्यापती दोघांचा निरोप घेऊन निघतो.
आणि तो थेट नीलमाधवाच्या गुहेपाशी येतो. त्याला बरोबर पिवळ्या फुलांची वाट मोहरीची सापडते आणि त्याप्रमाणे तो गुहेपाशी येतो. घोड्यावरून उतरतो, गुहेमध्ये जातो, श्रीहरीच्या पुढे बसतो आणि पुन्हा रडायला सुरुवात करतो. म्हणतो, परमेश्वरा, माझ्या सासऱ्यांचा, माझ्या बायकोचा, ललिताचा मी विश्वासघात करतोय. किती विश्वासाने त्यांनी मला इथे आणलं होतं, पण ह्याचं मला खूप वाईट वाटतंय, पण तू मला क्षमा कर. तुला माहिती आहे की तुझ्या इच्छेनेच तू आमच्या राजाच्या स्वप्नात आलेला होतास आणि राजाच्या आज्ञेसाठी आणि तुझ्या इच्छेसाठी मला तुला इथून न्यायचं आहे, पण त्यांचा विश्वासघात करतोय ह्याची मला खंत कायम मनामध्ये राहील, तर तूच मला मार्ग दाखव, आत्ता तरी मी तुला घेऊन जातोय. तो परमेश्वराची ती श्रीहरीची मूर्ती उचलतो, धरतो छातीशी, डोळ्यातून अश्रुधारा, पुन्हा पुन्हा त्याच्या पायाला नमस्कार करतो. एका रेशमी वस्त्रामध्ये तिला गुंडाळतो, आपल्या झोळीमध्ये टाकतो आणि घोड्यावर स्वार होऊन मालवदेशी येतो. मालवदेशी आल्यानंतर इंद्रद्युम्न राजाच्या हाती ती मूर्ती सोपवतो. राजालाही खूप आनंद होतो. ह्याच्या पुढची जी कथा आहे की ही मूर्ती इतकी सुंदर आहे आणि आपण जगन्नाथाच्या ज्या मूर्ती पाहतो त्या हात आणि पाय पूर्ण नसलेल्या आहेत, तर ते असं का आहे ते मी तुम्हाला पुढच्या भागामध्ये सांगेन. पुढच्या आठवड्यामध्ये आपण तिसरा भाग बघूया.